राऊतांनी केलेल्या मोठ्या आरोपाची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नाशिकमधल्या सभेच्या आदल्याच दिवशी संजय राऊतांनी एक लेटर बॉम्ब टाकलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगरविकास मंत्री असताना नाशिकमध्ये आठशे कोटींचा भूखंड घोटाळा केल्याचा आरोप राऊतांनी केलाय. या संदर्भात त्यांनी पत्र लिहून मोदी आणि फडणवीसांकडे देखील तक्रार केली. त्यामुळे मतदानापूर्वी नाशिकमध्ये राजकारण अधिक रंगतदार होणार आहे आणि त्याचवरचा हा विशेष रिपोर्ट.
नाशकात भूखंडाचं श्रीखंड कोणी खाल्लं? आठशे कोटींच्या भूखंड घोटाळ्याचा आरोप, राऊतांचा थेट मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नाशिक दौऱ्यासाठी एकीकडे भाजपसह महायुतीकडून जोरदार तयारी सुरू आहे. मात्र त्यापूर्वीच खासदार संजय राऊतांनी मोठा बॉम्ब फोडलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे नगरविकास मंत्री असताना नाशिक महापालिकेमध्ये आठशे कोटींचा कथित जमीन घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. या घोटाळ्याचे लाभार्थी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच असल्याचा दावा राऊतांनी केलाय. याबाबत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र पाठवलंय.
नगरविकास खात्याचे तेव्हाचे मंत्री एकनाथ शिंदे होते, लक्षात घ्या. आणि नगरविकास खात्याच्या ह्या नेतृत्वानं नाशिकमधली आपली जी बिल्डर लॉबी आहे त्यांचा फायदा व्हावा म्हणून एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची परवानगी असताना सुद्धा यांच्या लाभासाठी आठशे कोटी रुपयांचे भूसंपादन केलं. याची गरज नाहीये. आणि हे आठशे कोटी रुपये ठराविक बिल्डरांच्या घशात घातले.
पंतप्रधान मोदींना पाठवलेल्या पत्राच्या प्रती सीबीआय, ईडी, आयकर विभाग तसंच महाराष्ट्रातील भ्रष्टाचार विरोधी विभागाला पाठवण्यात आल्या आहेत. राऊतांनी आपल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानं नाशिक महापालिकेमार्फत खाजगी वाटाघाटीद्वारे भूसंपादनाचे अर्थात जमिनी ताब्यात घेऊन विकत घेण्याचे अनेक प्रस्ताव मंजूर करण्यात आले. यात नाशिक शहरातील ठराविक बिल्डरांचं आर्थिक हित डोळ्यासमोर ठेवून त्यांनाच सातशे कोटी रुपये जमिनीचा मोबदला म्हणून वाटप करून मोठा घोटाळा करण्यात आला. या संपूर्ण घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेत गुन्हा दाखल करण्यात यावा, तसंच S I T, E D, C B I आणि ए सी बी मार्फत ही चौकशी व्हावी.
अशी मागणी राऊतांनी केली आहे. मात्र हे सर्व आरोप शिंदे गटानं फेटाळून लावलेत.
की मुंबईमध्ये जे होल्डिंग पडलेलं आहे, जे स्वतःच्या संबंधित माणसाचं आहे, त्याला झाकावं, त्याच्यावरचे आरोप आपल्यावर काही येऊ नयेत, त्याच्यावरचे आरोप उबाठावर काही येऊ नयेत, ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी केलेली आजची पत्रकार परिषद होती. आठशेवर किती शून्य म्हणजे आठशे कोटी हे देखील काही लोकांना कदाचित माहिती नसेल, परंतु हे सगळं झाकण्यासाठी ते केलेलं सकाळची पत्रकार परिषद हे षडयंत्र होतं.
पंतप्रधान मोदींच्या नाशकातल्या सभेपूर्वीच राऊतांनी हा लेटर बॉम्ब फोडल्यानं निवडणुकीचं वारं फिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता राऊतांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी महायुती कोणतं अस्त्र काढणार याबाबत उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V, Nashik.